उद्योगपती सज्जन जिंदाल यांच्या विरोधामध्ये एका महिलेनं बलात्काराचा गुन्हा नोंदवण्याचा प्रयत्न केला, पण तो गुन्हा नोंदवला गेला नाही म्हणून त्यांना मुंबई उच्च न्यायालयात धाव घ्यावी लागली आणि मुंबई उच्च न्यायालयानं बांद्रा कुर्ला पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्याचे आदेश दिले आणि हा गुन्हा काही दिवसांपूर्वी म्हणजे 13 डिसेंबर रोजी नोंदवला गेला. बलात्कार करणे, धमकी देणे अशा प्रकारचे गुन्ह्यातले कलम हे पोलीस ठाण्यामध्ये नोंदवले गेले आहे. देशातले अत्यंत नावाजलेले मोठे उद्योगपती म्हणून सज्जन जिंदाल यांची ओळख आहे आणि 30 वर्षाच्या महिलेनं त्यांच्यावर हा गंभीर आरोप केला आहे. 13 डिसेंबर नंतर काय पोलिसांनी कारवाई केली? गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस कारवाई करते सामान्यतः इतर सगळ्या मोठ्या घटनांमध्ये, इतर अनेक सामान्य घटनांमध्ये, पण मोठा व्यक्ती असल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा नोंदवला गेल्यानंतरही त्यांच्यावर कारवाई झाली नाही का, या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. बीकेसी पोलीस ठाण्याने 22 म्हणजे जानेवारी 2022 मधल्या घटनेवर गुन्हा दाखल करून घेतला नाही म्हणून महिलेला मुंबई उच्च न्यायालयात धाव घ्यावी लागली. मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतल्यानंतर न्यायालयाच्या आदेशानंतर हा गुन्हा नोंदवला गेलेला आहे. आता या महिलेचा आणि उद्योगपती सज्जन जिंदालचा संबंध कधी कुठे आला तेही विस्ताराने सांगतो. 2021च्या आसपास परदेशामध्ये क्रिकेट मॅच पाहण्याच्या निमित्तानं या महिलेचा आणि सज्जन जिंदालचा परिचय झाला आणि तो परिचय नंतर वाढत गेला. सज्जन जिंदाल यांनी सुद्धा तिच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न केले, जवळीक साधण्याचा प्रयत्न केला आणि मग बीकेसी इथल्या जिंदाल कंपनीच्या पेंटहाऊस दाखवण्याच्या बहाण्यानं जिंदाल तिथे गेले आणि तिच्यावर बलात्कार करण्यात आला. यापूर्वी सुद्धा तिच्याशी घसट साधण्याचा प्रयत्न केल्याची माहिती ही सूत्राद्वारे येते. अर्थात ही माहिती एफआयआर मध्ये सुद्धा आहे. विस्तृत रिपोर्ट हा एफआयआर मध्ये दिला गेला आहे, जबानी दिली गेली आहे, महिलेनी संपूर्ण माहिती या प्रकरणाची सांगितलेली आहे. पण आता या प्रकरणाला नाट्यमय वळण लागलेलं आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर आदेश दिल्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंदवलेला आहे. खरं तर विदेशामध्ये क्रिकेट मॅच पाहत असताना 30 वर्षीय महिलेचे बंधू म्हणजे तिचा भाऊ सज्जन जिंदाल हे तिघे होते. त्यानंतर अनेकदा तिघांच्या भेटीगाठी झाल्यानंतर मग या 30 वर्षीय महिलेसोबत सज्जन जिंदालचे मैत्रीचे संबंध प्रस्थापित झाले. अर्थात शारीरिक जवळीक असल्याचा कुठलाही पुरावा किंवा कुठलाही संदर्भ या रिपोर्टमध्ये दिसत नाही. पण जानेवारी 2022 मध्ये जिंदाल यांच्या पेंटहाऊसमध्ये सज्जन जिंदाल यांनी बलात्कार केला त्या महिलेवर. या संदर्भातला रिपोर्ट, त्यांची जबानी ही त्या FIR मध्ये नोंदवली गेली. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतं ते पाहणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण भारतातल्या अत्यंत मोठ्या उद्योगपतींवर हा मोठा आणि गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंदवला गेल्यानंतर पोलीस नेमकी काय कारवाई करते आणि इतका उशीर या गुन्हा नोंदवण्यासाठी नेमका का झाला याची कारणंही पुढे येणारच आहेत. पण न्यायालयाच्या आदेशानंतर हा गुन्हा नोंदवला गेला ही या संपूर्ण प्रकरणातली अत्यंत महत्वाची बाब आहे. आणि महिलेने बलात्कार झाल्यानंतर पोलिसांशी संपर्क साधला आणि त्यावेळी गुन्हा नोंदवला गेला नाही, ही दुसरी बाब या संपूर्ण प्रकरणामध्ये महत्वाची आहे.